नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आणि आज योगेश भाऊ आणि उमेश आहे. आज आम्ही तिघं चाललो बोट फिशिंगमध्ये. बोट फिशिंग करायला म्हणजे जराशी ट्रोलिंग पण करणार होतो. आणि आता पाण्याला ओटी लागले. उमेश भाऊ इकडे त्यांची बोट काढतात, कुठली बोट आहे ते बघूया. आणि आता आम्हाला जायचं आहे त्या पुढच्या पक्षीवर, मग तिथून आम्हाला बोट पिकअप करेल आणि नंतर बघूया काय धमाल होते ती. कारण पहिल्यांदाच आपल्या इथे ट्रोलिंग करणार आहोत आपण. जर चान्स असला चांगला ट्रोलिंगचा तर जाल नसली तर ट्रोलिंग करायला मिळेल. आणि थोडीशी बेट फिशिंग पण करणार आहोत. माझ्या चॅनलवर तर माझी बहुतेक पहिल्यांदाच बेट फिशिंग असेल. बघूया आपल्यालाच काय कॅचेस होतात ते. आणि आमच्या ग्रुपवाल्यांच्यात पक्की चालणार आहे. <laughs> तर मित्रांनो बघू शकता, उमेश भाऊ तिकडून बोट घेऊन येतात. आपण तर आपण आपल्या त्या बोटमध्येच जायचं आहे. ही जी समोर आहे ते पिवळ्या कलरची, या बोटीत आपल्याला जायचं आहे आता. आणि हा एक जबरदस्त स्पॉट आहे फिशिंगसाठी. आता पाण्याला ओटी लागले, त्याच्यामुळं आम्हाला काय कॅच होतील.
बघूया आता भेटत.
तर मित्रांनो, उमेश नाकवा आपले आलेले आहेत बोट घेऊन. डाक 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 डाक. आता याच बोटीत आपल्याला फिशिंग करायचं आहे. बोटीचं नाव आहे काळूबाई. तर मित्रांनो, ट्रोलिंग करून झाली, स्पिनिंग पण करून झाली आणि आता आपण एकदम डीप वॉटरमध्ये आलो, मध्ये थांबलो आणि आता बेट फिशिंगला सुरुवात केली. योगेश भाऊही बेट टाकलाय, तिकडं उमेश भाऊही पण टाकलाय आणि मी टाकलाय म्हणजे हँडलाईन रॉड असाच ठेवलाय. बघूया आपल्याला काय कॅच होतात आणि तुम्हाला दाखवतो बेट. बघा, बेटला बघू शकता आपण बागडे आणले, तेल बागडे. आणि मी एक हँडलाईन टाकले आणि तिकडं उमेश भाऊ पण जोरजोरात खेचतात. बघूया काय काय नाही, वजनच काढलं ते. मला वाटतं त्यांना पण काय लागणार नाही आजच्या दिवसात. आणि फॉर्मला भेट दिसतात ते म्हणजे योगेश भाऊ. बघूया आता योगेश भाऊंना काय कॅच होते ते, कारण एकदम नवीनच सेटअप आहे बघा, जो मागच आपण अनबॉक्सिंग केला. निंबसची नाईन थाउजंड रील आणि सॉल्ट आर्मार आहे लोकांना. आणि लाईन सगळं टोटल सेटअप जो आहे तो नवीन आहे. ह्याच्यात जे काय कॅच होणार ते तुम्हाला दाखवणार आहे. परफॉर्मन्स काय मोठे कॅच तर आम्हाला शक्य वाटत नाही आज होईल, कारण आता ओटा ओटावर आलो.
होणार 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 मोठी.
काय वाटतं होईल?
होईल होईल.
हां चला, तर योगेश भाऊंना फुल कॉन्फिडन्स आहे की आज मोठी कॅच होईल. बघूया.
आणि योगेश भाऊंना पहिलीच कॅच, तगडी साईजची, आठ दहा पंधरा किलो असेल मला वाटतंय. आणि हा बघा पहिलाच, आहा मांजर, भोका मासा आला, भोका मासा.
पहिली शेंगा.
मला अंदाज होता हाच आयटम आहे.
बरोबर बोलले, पहिली शेंगाली लागते होती यांना.
<laughs> हा, हे बघा बोलल्याप्रमाणे पहिलाच मान लागलाय शिंगालीचा.
हे बाबा याला काढ ये तू.
आणि योगेश भाऊ आता काहीतरी मला वाटतंय हाय मस्तपैकी, कारण फॉर्मलाच आहे ते. अरे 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 बापरे, एक नंबर कॅच आहे असं वाटतंय. अजून मी बघितलं नाही. ही बघा, हे लय भारी लाईव्ह बघू शकता तुम्ही. आणि आतापर्यंत दोन कॅच झाल्यात. हा एक घ्या, एक तुमचा फोटो काढते मस्त की. वाव. आणि ही पहिली आपली एक, अशा दोन कॅच झाल्यात.
घ्या.
आणि प- आम्ही ते सोडवते आता मी.